अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंदमय आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज पाहणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये शंकराच्या कोणकोणत्या सेवा कराव्यात याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण महिना जो आहे तो श्री भगवान शंकराच्या सेवेचा महिना मानला जातो. तर श्रावण महिन्यातला जो पहिला सोमवार आहे तो येतोय 28 जुलै 2025ला आणि त्याची जी शिवामूठ आहे ती आहे तांदूळ. तर आपण आज रुद्राभिषेक कसा करायचा असतो, त्याचे महत्त्व काय आहे किंवा कधी केला जातो ते त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर रुद्राभिषेक जो आहे तो का करावा आणि कधी करावा? तर रुद्राभिषेक जो आहे तो आता समजा जर पितृदोष असेल, पतीपत्नीमध्ये जर भांडण वगैरे होत असेल किंवा मग कोणाला जर पिण्याची वगैरे सवय असेल, म्हणजे व्यसन मुक्तीसाठी आपण हा अभिषेक करू शकतो किंवा मग काही जर वाईट घटना वगैरे घडू नयेत यासाठी देखील आपण हा अभिषेक करू शकतो. चला तर मग आपण पाहूया हा अभिषेक कसा करायचा. बघा, आता ह्याच्यामध्ये शिवपिंडीवरती तुम्ही अभिषेक करू शकता किंवा रुद्रयंत्र जे आहे ते जसं की मी इथे दाखवलं आहे, याच्यामध्ये रुद्रयंत्र जे आहे त्याच्यावरती देखील तुम्ही अभिषेक करू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे गळती असणं आवश्यक आहे. गळती म्हणजे जसं की मी इथे दाखवलं आहे अशा प्रकारे आपल्याकडे गळती असणं आवश्यक आहे. आपण चमच्याने देखील अभिषेक करू शकतो, पण कसं होतं, चमच्याने अभिषेक केल्यानंतर ते शिवलिंगावरती पडेलच असं नाही आहे. जर तुम्ही गळती जर जसं की मी इथे दाखवले त्याप्रमाणे जर तुम्ही ठेवलं तर बरोबर ते शिवलिंगावरतीच त्या गळतीमधलं पाणी जे आहे ते पडतं आणि त्याचं तीर्थ तयार होतं. त्याच्यामुळे म्हटलं की आपल्याकडे गळती असणं आवश्यक आहे. आता ही गळती आणि शिवलिंग मी स्वामी केंद्रातून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर हवं असेल तर मी लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथून मागवू शकता किंवा तुम्हाला ऑनलाईन देखील हे भेटून जाईल. तर चला तर आपण ह्याचा अभिषेक कसा करायचा या बघा, आता आपण हे शिवलिंगावर जे पडलेलं पाणी आहे ते आपण तीर्थ म्हणून घेऊ शकतो किंवा ज्या व्यक्तींना व्यसन वगैरे आहे त्यांना देखील आपण हे पाणी देऊ शकतो. आपण जो हा रुद्राभिषेक करणार आहोत तो कोणत्या गोष्टीसाठी करणार आहोत ते अगोदर मनामध्ये आपल्याला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक चालू असताना तुम्हाला शिवमहित्म जे आहे ते म्हणायचं आहे. तर याच्यामध्ये शिवमहित्म तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते एकदा म्हणायचं आहे. अभिषेक चालू असताना आपल्याला शिवमहित्म एकदा म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र जे आहे ते 1 ते 9 असे अध्याय घ्यायचे आहेत आणि आपल्याला अथर्वशीर्ष, गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते एकदा म्हणायचं आहे.
तसेच आपल्याला गायत्री मंत्र जो आहे तो 11 वेळा म्हणायचा आहे आणि महामृत्युंजय जो मंत्र आहे तो देखील आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. तर सोमवारी तुम्ही हे जे जेव्हा पूजा करणार आहात किंवा जेव्हा अभिषेक चालू आहे या गोष्टी तुम्हाला सगळ्या एकाच वेळेस म्हणायच्या आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही अभिषेकासाठी बसणार आहात तेव्हा या म्हणायच्या आहेत. तर आता शिवलिंगाची पूजा आपल्याला कशी करायची आहे ती देखील आपण पाहूयात. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता तुम्हाला माहिती असेल की शिवलिंगाला हळद आणि कुंकू ह्या गोष्टी लावल्या जात नाही आहेत. तर शिवलिंगाला फक्त भस्म म्हणजे आपण ज्याला विभूत म्हणतो ते आणि फक्त चंदन असं लावलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला ते लावूनच मग ब्रह्मा विष्णू महेश असे तिन्ही बोटांनी आपल्याला ते विभूत घ्यायचं आहे आणि ते शिवलिंगावरती लावायचं आहे. आता शंकराला जे आवडतं फूल आहे ते म्हणजे पांढरं फूल आहे, तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं फूल वाहू शकता. बेलाचं पान तुम्ही वाहू शकता. आता बेलाचं पान तुम्ही एक वाहिलं तरी चालेल किंवा 108 वाहिलं तरी चालेल. आता आपल्याला जेव्हा तुम्ही पूजा करत असाल तेव्हा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जो शिवाचा जप आहे तो करत राहायचा आहे कंटिन्युअसली. तर बेलाचे पान वाहत असताना तुम्हाला शिवनामावली जी आहे ती 108 वेळा म्हणायची आहे. जसे की हे पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये देखील तुम्हाला भेटून जाईल शिवनामावली, किंवा मग तुम्हाला केंद्रामधून हे पुस्तक भेटतं तिथे देखील तुम्ही तिथून देखील तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. तर 108 वेळा आपल्याला शिवनामावली म्हणायचं आहे. म्हणजे श्री ओम नमः शिवाय, ओम शंभवे नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शूलपाणये नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः असं जे आहे. आता 108 वेळा म्हणणं पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडक्यातच घेतलेले आहे. तर तुम्ही हे 108 वेळा म्हणू शकता. तर अशी ही आपल्याला शंकराची जी पूजा आहे ती सोमवारी करायची आहे. तर जर घरामध्ये तुम्हाला म्हणजे घरामध्ये जर कोणाला व्यसन वगैरे असेल किंवा काही पतीपत्नीमध्ये भांडण वगैरे होत असेल तर तुम्ही हा जो रुद्राभिषेक आहे तो तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमचे हे जे सगळे दोष वगैरे आहेत ते निघून जातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. झाली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.